नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महायुती सरकारकडून कर्जमाफी जाहीर, लाखो शेतकऱ्यांना दिलासा. पहा या क्षणाची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. महायुती सरकारकडून विधानसभा निवडणुकापूर्वी कर्जमाफीची घोषणा केली होती, त्याची अंमलबजावणी आता राज्य सरकारकडून सुरू असून शेतकऱ्यांना सरसकट दोन लाखापर्यंत ही कर्जमाफी दिली जाणार आहे. या कर्जमाफीत कोणतेही निकष न लावता ही कर्जमाफी दिली जाणार आहे. कर्जमाफीसाठी आता केंद्र सरकार देखील निधी देणार असल्याची माहिती समोर आली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून तब्बल दोन लाखापर्यंत कर्जमाफी दिली जाणार आहे. आता यासाठी राज्य सरकारच्या वतीनं एक पथक केंद्र सरकारची भेट घेणार असून येणाऱ्या अधिवेशनात म्हणजेच मार्च महिन्यात होऊ घातलेल्या अधिवेशनात ही कर्जमाफी दिली जाणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जर आपण जर बघितलं तर आता शेतकऱ्यांना तब्बल दोन लाखापर्यंत सरसकट या ठिकाणी कोणतेही तुम्हाला निकष या ठिकाणी लावले जाणार नाहीत. सर्व शेतकऱ्यांना, पात्रधारक शेतकऱ्यांना या ठिकाणी दोन लाखापर्यंत ही कर्जमाफी दिली जाणार आहे. याची अंमलबजावणी जी काही प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. एक पथक देखील आता केंद्र सरकारला भेटणार असून मार्चच्या अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.